शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चाणक्यपुरी येथे महिलेच्या गळ्यातील दागिने घेऊन पळणाऱ्या दोन चोरट्यांना नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सदर घटना आज रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता घडली आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटना वाढत आहेत. विविध ठिकाणी चोऱ्यांचे प्रमाण वाढताना दिसून येत आहेत. अनेक घटना घडलेल्या आहेत. याच पद्धतीने आज रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता एक महिला घरातून बाहेर तिच्या वैयक्तिक कामानिमित्त जात असताना शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या चाणक्यपुरी येथे आली असता सदरील महिलेला दोन चोरटे नामक जाधव आणि तुपे असे त्यांचे नाव सांगण्यात आले. या दोघांनी त्या महिलेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि तिथून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील अंगठी बघता बघता काढून घेऊन यावेळी त्या ठिकाणी ती महिलेने आरडाओरड केली आणि चोरटे दागिने घेऊन पळाले असे नागरिकांना आरडाओरडून सांगताच त्या ठिकाणी तरुणांनी धाव घेतली आणि तात्काळ त्या चोरट्यांचा पाठलाग केला आणि दोन्ही चोरट्यांना नागरिकांनी पाठलाग करून पकडले आणि त्यांना जबरी मार दिला. तसेच याची माहिती पोलिसांना, शिवाजीनगर पोलिसांना देण्यात आली. यावेळी घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस दाखल झाले व तात्काळ दोन्ही जाधव आणि तुपे या दोन्ही नामक व्यक्तींना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणले. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
बरोबर आले, आल्या की ती माझ्या मागं चालले आणि ती बिस्किटं जी आहेत का ती पायात टाकले, पायाच्या खाली टाकले आणि ती माझ्या मागं मागं आले. मग म्हणले की हे असं करा आणि तसं करा आणि काय नको करा आणि बिस्किटं घ्या आणि तुम्हाला असं करा आणि ते मला गळ्यातलं घ्या. मी म्हणलं, माझं गळ्यातलं मी कशी घेऊ? कचकीने एकाने असा हात धरला, अंगठी काढून घेतली आणि गळ्यातलं एक जणांनी ठेवलं. आणि आडले आडले आडले. मग ते पोरं म्हणले, काय झालं आजी, काय झालं आजी? तर मी म्हणलं, अरे माझ्या गळ्यातलं अंगठी काढून घेतली. आणि ते म्हणलं, पळा रे पळा पळा. मग ते पळाले, पळाले की मग त्यांनी धरलं आणि मग ती पोराच्या हातात ह्याच्या खिशातलं त्या पोराने काढून घेतलं आणि ती ह्या का माझ्या हातात दिलं. मग
अशा प्रकारे नागरिकांच्या सतर्कतेमुळे महिलेचे दागिने वाचले.